साजनी, हे सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, हे सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव वना बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव. बहुता सुखृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले
आवडी,
म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
हे सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. शिवनाम शिवहरी. याचा थोडा बेस कमी करा, नॉर्मल आणि इफेक्ट नॉर्मल कमी करा, रिटर्न नको जास्त. शिवनाम शिवहरी हरिराम. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी. गोमटी. मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, चित्त जैसे गंगाजळ, चित्त जैसे गंगाजळ. चित्त मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे.
देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
तुका म्हणे जाती जाते दर्शने विश्रांती, मुखी अमृता शिवानी, देह देवाचे कारणी. हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, गोपाल रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी जय जय गोपाल रखुमाई, जय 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 गोपाल रखुमाई, जय जय गोपाल रखुमाई, हरी जय जय गोपाल रखुमाई. हरिराम.
शुद्ध बीजा पोटी, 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 शुद्ध बीजा फळे रसाळ गोमटे, फळे रसाळ गोमटे, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
देवाचे
कारणी देह देवाचे कारणी. आ आ आ
विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
शिवनाम शिवहरी. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवा देवाचे कारणी. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, मुखी अमृताची वाणी, देह देवा देवाचे कारणी. तुका म्हणे जाती तापे दर्शने विश्रांती, मुखी अमृताची वाणी, देह देवा देवाचे कारणी. हे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, ज्यांच्या कृपाने कथेचा विस्तारो, ज्यांच्या कृपाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
हे ओम नमो ज्ञानेश्वरा, हे ओम नमो ज्ञानेश्वरा, हे ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, पावन झालो
हे पांडुरंगा तू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुना दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मनोजवं मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजे वानरुताय मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. ज्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात्मा परमात्मा मज भेटविला, आणि विसरू कसा मी गुरुपादुकाला. हे मज दिसत सो परम विख्यातू, तो जो जाण ब्रह्मयाचा सुतू, नारद kirtan वहिवासित लोकू, तया माझे दंडवत विठ्ठल. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हे म्हणून 16व्या शतकात एक तारा चमकला रे आणि जिजावीच्या पोटी शिवबा जन्माला आला रे. घडविला महाराष्ट्र जेणे सुखावली प्रजा. अहो परस्त्री माता रुक्मिणी समान ऐसा होता आमचा राजा. अहो थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, म्हणून कधीच विसरणार नाही राजे. नमन करण्याला हो राजे, नमन करण्याला राजे, नमन करण्याला. ओम नमो जी गणनायका, सर्व सिद्धीन फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका जी बोधरूपा, माझिया अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे. मग वाक्य शून्यास वदवावे, कृपा कटाक्ष करुणी आता आता ना वंदितो वाग्य विलासिनी, जी चातुर्य कलार्थ कामिनी का शारदा विश्वमोहिनी वंदिली मी आता. म्हणा नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागरुद्राय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. विठ्ठला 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 विठ्ठला. म्हणून शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. तुका म्हणे जाती तापे दर्शने विश्रांती, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. प्रस्तुत इको कमी करा. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला किंवा तुमच्या आमच्या निरूपणाकरता प्रस्थापित केलेला किंवा तुमच्या आमच्या समोर मांडलेला किंवा गायलेला अभंग विश्वमान्य विश्वाधिकार चिन्मयी स्वरूप वारकरी सांप्रदायिक तत्वावरचे श्रीमंत साधू या महाराष्ट्राच्या भूमी.